नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गोष्ट कामाची. तर आपण आज पुन्हा एकदा एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. ही भरती आहे ते महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग, नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग हे जे आपले महाराष्ट्र शासनाचं आहे, त्याच्यामध्ये होणार आहे भरती. भरती आहे परमनंट भरती आहे मित्रांनो. आणि पदाचे नाव आहे कनिष्ठ आरेखक. कनिष्ठ आरेखक म्हणजे ज्युनियर ड्राफ्ट्समॅन. ज्युनियर ड्राफ्ट्समॅनची गट क मधील हे पद आहे, त्याची होणार आहे भरती. त्याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर एकूण पदे आहेत 28. आरक्षण आहे SC साठी आहे 3, ST साठी 2, VJA साठी आहे 1, NTB साठी 1, NTC साठी 1, NTD साठी 1, SBC याच्यासाठी आहे 1, नंतर EWS त्याच्यासाठी आहे 3, ओपन साठी आहेत त्या 7 जागा, SCBC याच्यासाठी आहेत 3 जागा आणि OBC साठी आहेत त्या 5 जागा. अशा एकूण 8 जागांसाठी ही भरती होणार आहे. तर फॉर्म भरायची तारीख आहे 19 जून ते 20 जुलै, म्हणजे साधारण एक महिन्याचा कालावधी तुमच्याकडे आहे हा फॉर्म भरण्यासाठी. पदाचं नाव आहे कनिष्ठ आरेखक, ज्युनियर ड्राफ्ट्समॅन. ऑनलाईन शुल्क भरण्याची शेवटची तारीख आहे 21 जुलै, बरोबर. आणि त्यांनी साईट दिलेली आहे आपल्याला, वेबसाईट दिली आहे www.dtp.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे ऑफिशियल. त्याच्यावर तुम्हाला जाहिरातीची माहिती देखील मिळेल आणि फॉर्म वगैरे कसा भरणार सर्व एकंदरीत त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर नक्की या वेबसाईटला पहिल्यांदा तुम्ही व्हिजिट करा, त्यानंतर पुढची प्रोसिजर तुम्ही सुरू करा. त्यानंतर याची शैक्षणिक अर्हता काय? शैक्षणिक अर्हता आहे 10वी पास असला पाहिजे, शासकीय संस्थेतून स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण झालेला पाहिजे. 2 वर्षाचा डिप्लोमा असतो ड्राफ्ट्समॅनचा, तो त्यांनी कंप्लीट केलेला पाहिजे. ही झाली शैक्षणिक अर्हता. 2 मध्ये आहे, एक शैक्षणिक अर्हता आणि एक तांत्रिक अर्हता म्हणजे टेक्निकल. तर टेक्निकल मध्ये ते काय म्हणतात, ऑटोकॅडचा कोर्स तुमचा असलेला पाहिजे. स्पॅशियल प्लॅनिंग म्हणजे अवकाशकालीन नियोजन, यामध्ये GIS म्हणून परीक्षा असते याच्यामध्ये, ती तुम्ही उत्तीर्ण केल्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय कौशल्य अर्हता संरचना म्हणजे NSQF याच्या संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रज्ञ आलेखक अभ्यासक्रम जर उत्तीर्ण केलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर येते वयोमर्यादा. तर वयोमर्यादा आहे 18 ते 38 वयाची. 5 वर्ष जसं रिझर्वेशनसाठी शिथिलता आहे, सूट आहे, त्याप्रमाणे 5 वर्ष त्याच्यामध्ये ऍड होतील. पण जनरलसाठी आहे ते 18 ते 38 वयापर्यंत तुम्ही जर तुमचं वय असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क किती आहे? तर ओपनसाठी आहे 1000 रुपये आणि राखीवसाठी आहे 900 रुपये. त्यानंतर ही कोणत्या कोणत्या विभागासाठी होणार आहे भरती लक्षात घ्या. पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती हे जे प्रशासकीय विभाग आहेत, नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागाच्या अंतर्गत जे येतात विभाग, प्रादेशिक विभाग आहेत, त्याच्यामध्ये ही भरती होणार आहे. त्यानंतर आहे परीक्षा. तर परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. TCS company जी आहे ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. त्यामुळे आपण आता थोडीशी परीक्षेची माहिती घेऊया, कशा प्रकारे त्या ठिकाणी पोर्शन वगैरे असणार आहे. तर या पदासाठी होणार आहे ऑनलाईन परीक्षा, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. TCS conduct करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी थोडंसं त्याने अभ्यासक्रम कोणत्या पॅटर्न दिलेला आहे तो अशा प्रकारचा आहे. मराठीमध्ये व्याकरण आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी व वाक्यप्रचारांचा अर्थ व उपयोग, उतार्यावरील प्रश्न उत्तरे, वाक्यपृथक्करण व त्याचे प्रकार, लेखक व कवींचे टोपण नावे, समूहदर्शक शब्द, ध्वनी शब्द, प्राणी व त्यांची घरे, असा एकंदरीत फॉर्मॅट दिला आहे. हे प्रश्न येणार आहेत 15, एका प्रश्नाला 2 मार्क, अशा प्रकारे 30 मार्काची मराठीचे पेपर असणार मराठी विषयावरती. त्यानंतर इंग्रजीमध्ये ग्रामर आहे, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction, असे हे 15 प्रश्न, त्याचे होतात 30 मार्क्स. 60 मार्काची परीक्षा आली. त्यानंतर सामान्य ज्ञानावरती आहेत चालू घडामोडी, भारताची राज्यघटना, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, मूलभूत संगणक ज्ञान, IT मध्ये आहे data communication, networking and web technology, तांत्रिक संज्ञा आणि त्यांचा वापर, रंगसंगती, प्रमाण, म्हणजे पूर्ण डिटेल त्याने दिलेला आहे. याच्यावरती येणार आहेत 15 मार्क्स, 15 प्रश्न, त्याचे मार्क्स होतात 30, असे झाले एकंदरीत 120 झाले, 90 झाले. त्यानंतर बौद्धिक चाचणीवरती देखील येणार आहेत 15 प्रश्न, म्हणजे 30 मार्क्सचा. असा हा एकूण होणारा 120 मार्काचा लेखी पेपर. टोटल पेपर आहे 200 मार्काचा, बरोबर. लेखी आणि व्यावसायिक चाचणी अशा प्रकारचं त्यांचं कॉम्बिनेशन आहे. हा 120 मार्क्सचे झाले लेखी परीक्षा आणि 80 मार्क्सचे होणार आहे ती व्यावसायिक चाचणी. तर तुम्हाला कमीत कमी 45 मार्क्स त्या ठिकाणी घ्यावे लागतील लेखी परीक्षेमध्ये, जेणेकरून तुम्ही क्वालिफाईड व्हाल आपल्या व्यावसायिक चाचणीसाठी. जो 80 मार्क्सची व्यावसायिक चाचणी आहे त्याच्यासाठी तुम्ही क्वालिफाईड व्हाल. म्हणजे परीक्षेचे दोन हे दिले, भाग दिले आहेत. एक तुमची होणार लेखी चाचणी, लेखी परीक्षा जी होणार आहे 120 मार्क्सची आणि 80 मार्क्सचं होणार आहे ते व्यावसायिक चाचणी, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी कसं दिलेलं आहे बघा. आणि याच्यासाठी तुम्हाला कालावधी दिला आहे तो 90 मिनिटांचा, म्हणजे 1.5 तासांचा तुम्हाला कालावधी आहे. 200 मार्क्सचा नाही, 120 मार्क्सची परीक्षा होणार आहे लेखी, त्याच्यासाठी तुम्हाला 90 मिनिटांचे कालावधी त्या ठिकाणी दिलेला आहे. तसेच व्यावसायिक परीक्षेसाठी तांत्रिक अर्हतेचा म्हणजे ऑटोकॅड, GIS संबंधित अभ्यासक्रम असणार. हा तुम्हाला पहिला जो सांगितला 120 मार्क्सचा तो होणार आहे आपलं बौद्धिक चाचणी, मराठी, सामान्य ज्ञान, इंग्रजी याच्यावरती. आणि जे होणार आहे तुमचं व्यावसायिक चाचणी ते कशाच्या बेसवर होणार आहे, ते तांत्रिक अर्हतेच्या म्हणजे ऑटोकॅड आणि तुमचा GIS हे तुमच्या कोर्सेसशी संबंधित विषय आहे, त्यावरती तुम्हाला ती एक्झाम द्यायची आहे व्यावसायिक चाचणी 80 मार्कचा. अशा प्रकारे त्यांनी 200 मार्कची तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला सांगितलं, ओपनसाठी आहे 1000 रुपये, रिझर्व्हसाठी आहे 900 रुपये. आणि त्यांनी महत्वाच्या काही आपल्याला वेबसाईट दिलेली आहे www.urban.maharashtra.gov.in, त्याचप्रमाणे www.dtp.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला प्रवेशपत्र वगैरे प्रिंट होणार आहे, त्यामुळे तुम्हाला तिथून प्रिंट घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे तुमचे जे फॉर्म असणार त्याचा देखील तुम्हाला प्रिंट घ्यायचे आहे. आणि डॉक्युमेंट जे रेग्युलर तुम्हाला लागतात, फोटो पाहिजे, तुमची स्कॅन कॉपी पाहिजे, 10वीचं मार्कशीट पाहिजे, ITI केलं त्याचे मार्कशीट पाहिजे, कास्टवाल्यांसाठी caste certificate, caste validity, NCL मध्ये बसाल तर NCL, त्याचप्रमाणे असे जे रेग्युलर जे डॉक्युमेंट असतात त्यांनी ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. या तुम्ही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला पहिली पोस्ट कोणती सांगितली, कनिष्ठ आरेखक म्हणजे ज्युनियर ड्राफ्ट. त्यानंतर दुसरी देखील पोस्ट आहे ती आहे अनुरेखक. त्याला देखील सेमच जे क्वालिफिकेशन आहे ते सेमच आहे, परीक्षेचा पॅटर्न पण सेम आहे आणि परंतु फॉर्म दुसरा स्वतंत्र फॉर्म भरायचा त्याचा. पहिला जसं तुम्हाला सांगितलं ज्युनियर ड्राफ्ट्समॅन, त्याचा फॉर्म भरल्यानंतर हा स्वतंत्र फॉर्म भरायचा आहे, कारण दोघांची शैक्षणिक अर्हता साम्य असल्यामुळे तुम्ही दोन्ही फॉर्म भरू शकता, पण वेगवेगळ्या स्वतंत्र फॉर्म भरावे लागतील. ॲट ए टाइम भरू शकता, वेगवेगळ्या वेळी परीक्षा असेल. पण त्याच्यामध्ये अनुरेखकमध्ये 126 पद आहेत, लक्षात घ्या, जास्त आहे इकडे पद, त्यामुळे दोन्ही फॉर्म तुम्ही भरू शकता. MCQ type असणार, 120 मार्काचं तुम्हाला सांगितलं जसं लेखी परीक्षा, 80 मार्काची व्यावसायिक परीक्षा, 90 मिनिटांचा तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी मिळणार आहे. आणि सर्व तुम्हाला जो फॉर्मॅट आहे तो आपल्या या जाहिरातीमध्ये दिलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जाहिरात पहा, ती त्याचा पूर्ण अभ्यास करा. फॉर्म कसा भरायचा त्याची देखील त्या ठिकाणी माहिती तुम्हाला दिलेली आहे. पूर्ण आधी माहिती घ्या, नंतर फॉर्म भरा तो. दोन्ही फॉर्म भरू शकता तुम्ही, ज्युनियर ड्राफ्ट्समॅन आणि अनुरेखक, म्हणजे वरिष्ठ कनिष्ठ आरेखक आणि अनुरेखक असे दोन जे पद आहेत त्या दोन्ही फॉर्म तुम्ही भरू शकता, कारण त्यांना जी शैक्षणिक अर्हता आहे त्याच्यामध्ये भरपूर साम्य आहे, परीक्षेच्या पॅटर्नमध्ये पण साम्य आहे. तर धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला गोष्ट कामाची या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जसे नवीन नवीन आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्याचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. तर भेटूया एकदा पुन्हा एकदा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यासाला सुरुवात करा. तुम्हाला बेस्ट ऑफ लक.